पालखीच्या दिवशी कोकणात असं पोती भरून खोबरं पलटी मारलं जातं. चला तर मग बघूया कोकणात जेव्हा आमच्याकडे देव येतो तेव्हा नेमकं काय होतं. हा आनंदाचा क्षण दाखवायला मी आज आलोय आपल्या एका फॉलोअर्सच्या घरी, वेळम नालेवाडी येथील संपदा समीर राऊत यांच्याकडे. आजच्या दिवशी अंगण सारवून, रांगोळ्या सजवून देवीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात आणि जेव्हा पालखी येते तेव्हा त्या घरातील माणसं खांद्यावरून देवीच्या पालखीला आपल्या घरासमोर घेऊन येतात आणि तिथे तिचं औक्षण केलं जातं आणि मग आमची ही ग्रामदेवता आमच्या घरात विराजमान होते. कोकणात आपल्या भक्ताच्या घरी भेटीला आलेल्या या देवीच्या पालखीवर सुंदर असा हार चढवला जातो आणि या देवीची गंधपुष्प धुपारतीने यथासांग पूजा होते. पालखीसोबत आलेल्या भक्तगणांच्या पेटपूजेसाठी यजमानांनी फळं, आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंकची सोय केलेली असते. दुसऱ्या बाजूला भरभर नारळातून खोबरं काढलं जातं आणि अगदी मूठ भरून प्रसाद म्हणून वाटलं जातं. आतमध्ये घरातली माणसं, पाहुणे मंडळी खणा नारळाने देवीची ओटी भरतात आणि आम्हा सर्वांना सुखाचं सांभाळ असं म्हणत गुरव गावकरासोबत देवीला अर्ज लावतात आणि मग पालखी पुढल्या घरी जाते. पण खरा जल्लोष असतो तो म्हणजे त्या रात्री पालखी नाचवण्याचा, जिथे चाकरमानी आणि ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन जवळपास 70 ते 80 किलोची ही पालखी मनोभावे नाचवतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणातल्या शिमग्याच्या वेळी आमचा देव आमच्या घरी भेटायला येतो आणि आमच्यासोबतच वाजत गाजत सहानेवर परत जातो. हा क्षण मी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जर पालखीच्या दिवसाची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रमंडळींसोबत ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कोकणातल्या अशाच लहान सहान गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्या चाकरमानी व्लॉग्स या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.